हाय, नमस्कार आपल्या सर्व भावबहिणींना. काय चाललंय भावबहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावबहिणींना आताच केलं बरं का जेवण. मस्तपैकी चुलीवरची मेथीची भाजी भाकरी बनवला होता. सकाळ सकाळ स्वयंपाक बनवला होता भावबहिणींनो. आणि सर्वात महत्त्वाचं तर आज 26 जानेवारी आहे. तर भावबहिणींनो, सर्वजणांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्यातर्फे आणि माझ्या फॅमिलीतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणींनो. तर आज होती 26 जानेवारीला, मायरू गेली होती शाळेला. मायरू आली, तिला पण आपण तसला बिल्ला दिला होता, आपल्या तिरंगा बिल्ला दिला होता तिला, तिथे पिन लावून गेली होती भाऊ बहिणींनो. तर मस्त असं बेत बनवला होता मी चुलीवरचा. तुम्ही काय काय बेत खाल्ला तेवढा कमेंटमध्ये सांगा. तर मेथीची भाजी भाकरी ज्वारीची बनवली होती सकाळी. मायराला मायरूचे पप्पा गेले सकाळी कामाला, त्यांनी काही डबा नेला नाही बरं का. 1 वाजता माघारी आली, कारण की न जेवता 1 वाजता आली वाटतं. तर भाऊ बहिणींनो, मी पण त्यांची वाट बघत बसली होती. म्हणलं आता ती आल्यावर जेवावं मायरू. मी मायरूला खायला घातलं होतं. तर मायरू म्हणली, अगं मम्मी पप्पा वडापाव आणायचा आहे, मग वडापाव आणल्यावर मी खाईन. तर मायरू पण बसली होती भावा बहिणीनं तशी जेवायची. आता लेकरांचं कसं असतं भावा बहिणीनं, थोडंफार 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 खात असते ती सारखं, त्यांना भुका लागते त्यात, खेळून खेळून जिरतं अन्न, त्यामुळे ती सारखं भूक असते. मायरी तर सारखी भूक असते बाबा. थोडं खाल्लं की आणखी थोड्या वेळाने थोडं जेवतच असते, कारण की तिला सवय म्हणजे असं खेळी थोडंच खाती, खाताना जास्त खात नाही, थोडंच खाते आणि परत सारखी भूक असते. आणि लेकरांचं तसंच असतंय भावा बहिणीनं, काय करायचं. मग जेवले आता मी, मायरूच पप्पा, बाळ बसलं होतं, बाळ झोपलं होतं, आता उठले टाकले त्यांच्यापाशी भावा बहिणीनं, खेळतंय त्यांच्या पुढ्यात. कटोळून येत्यात कामावरनं, तुम्हाला सांगते जाम. एकतर त्यांच्या चेहऱ्याला पण काय इन्फेक्शन झालंय कसलं काय माहिती, असं बाग असं सुजल्यासारखं झालंय चेहरा, असं खरमुड खरमुड काय झालंय काय माहिती, काय झालं नेमकं, काय उतलंय का काय झालंय का गांधी आहे त्या काय कळ नाही. पण गांधी असले पण भाऊ बहिणीनं एक एक दिवस गांधी येत्यात परत जात्यात, ती व सुचते ते गांधी, पण ते रोजच खाजवतंय त्यांचं. ते फंगल इन्फेक्शन पण वेगळं असतं आणि दुसरं इन्फेक्शन काय म्हणायला गेलं तर काय आहे वेगळंच काय माहिती भाऊ बहिणीनं. असं त्यांची त्यांना असं निबार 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 लागतंय चेहऱ्याला, म्हणजे असं जाणवत असेल ते खाजवलेलं हे झालेलं. तर काय झालंय काय माहिती, एक एकच वनवा भावा बहिणीनो महाग लागतोय, एक एक होस तर एक महाग लागतंय, एक होस तर एक महाग लागतंय, काय करायचं.
आता तुम्हाला सांगते, मगाशी तिथं आमच्या तिथं वाट्यावर खिळं वर होतं, खिळं वर आलेलं होतं. भ्या वाटायचं की तिथं डांब होतं पहिल्यांदा, ती डांब मोडून काढल्यामुळे भाऊ बहिणीनं काय होतं माहिती आहे का, त्याला खिळं जे होतं ना, गज होतं, गज ते असं वर होतं, इथे इथं असं बोटं अशी अशी दोन दोन बोटं अशी उच होतं ती खिळं. तर मी तिथं मगाशी बसल्यानंतर मायरू तिथं खेळत होती. मायरू खेळत असताना भाऊ बहिणीनं तिचा असा तोल गेला. बरं झालं त्या खिळ्यावर पडली नाही, नाहीतर खिळ्यावर पडला असतं तर भाऊ बहिणीनं तिच्या पाटकनात खिळं शिरलं असतं. मग मी काय केलं, आता म्हणलं आता लेकरं लहान आहे ती, म्हणलं घरात खेळायला हे लागली मायरा तर खेळतीच, म्हणलं तिचं असती धावपळ इकडं तिकडं वाट्यावर याच्यावर पळती नसती खेळत बसती. मग मी काय केलं, मी काढलंच नव्हतं बरं का ती वर आलेलं खेळ. मग मी मागाशी काय केलं, गज मागाशी बसल्या बसल्या बाळाला झोपवलं, मोठा दगड घेतला, ते चेचता चेचना चेचता चेचना आणलं त्याच्यावर, मग असं हे करून असं ठोकून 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 तुम्हाला सांगते ते शेवट पायानेच मोडलं. एकच पाय लावला की तुटलं. मी ठोकून ठोकून ते तुटाय झालं असतेलं ना, पाय लावला की मग ते तुटलं गज. मग ते आता भाऊ बहिणी तिथं आता गज नावाचा प्रकारच नाही राहिला, कारण आता तिथं खेळायला मायरू जरी गेली तरी तिला लागणार नाही, हे होणार नाही, भीती असते ना. तसला घुसलं पिसलं पाया तर तसं बी मी पण धुणं येत होतं वाळाय टाकते भाऊ बहिणीनं वाट्यावर. तर आता अंगणातच घराला चिटकूनच आहे ती, मग आपण घराच्या समोर कुठं नाही फिरत, संध्याकाळ फिरतो, मग पायात ही घुसल्यावर दुखापत्ती आहे का ना सांगा. म्हणून मायरा मगाशी पडता पडता वाचली, त्याच्यावर न लागलं असतं. म्हणून भावा बहिणीने मी काय केलं, ते गज काढून टाकलं मगाशी. काढून टाकलं म्हणजे ते कायमच काढून टाकलं. आता त्याच्यावर तेवढंच उकणलेलं मी काल सारवलेलं, तर मी शेण आणलं एक थोडं शेण आणलं आणि परत तेवढं सारवून घेतलं, जेवढं गजाचं तिथं उकणलं होतं ते परत सारवून घेतलं. ते माझं काम. सकाळी लवकर उठली होती, पाणी भरलं भावा बहिणींनो. काय करायचं, पाणी नाही भरलं तर लय आपदा होती पाण्याची. ना आता उन्हाळा लागतील, आता तर चार चार महिने काय चार चार आणि पाच पाच दिवसातनं पाणी सुटल. पाण्याचं लय काळजी आता, पाणी म्हणजे उन्हाळ्यात लय आपदा करते ते पाण्याविषयी बरं का भावा बहिणींनो. उन्हाळा तर एकदम कडक पडतो आणि पाणी सोडत नाही ती, पाणी चार चार दिवस सोडत नाही ती, मग लय आपदा पाण्याची. म्हणून भावा बहिणी सकाळी उठली होती, सकाळ पहाटच उठली. मायरूज पप्पा तर लय दमून जातात कामावरनं, काम बी करायचं, घरचं बी करायचं, सरपान काटोक बी बघायचं म्हणल्यावर लय लोड पडतो भावा बहिणीनं त्यांना. मग मी पण नाही त्यांना काय एवढे जास्त टेन्शन घरच्या कामाचं देत. मी आपलं माझं जे घरचं काम आहे ते आता पाणी सकाळचं उठली, पाणी भरलं, जे स्वयंपाक, धुणं, भांडी, लेकरं बघणं, परत आता हे कामाला जात्यात, कमवून आणायचं अवघड असतं भावा बहिणीनं, माहिती आहे का. कामं लागत नाही ती कुठं, लागलेली कामं सोडता येत नाही ती, कारण कसं असतंय कामं लागते ती.
तेवढं 4 दिवस भरायसाठी. आणि कामाला नाही गेल्यावर परत ती बी काम गेल्यानंतर परत अचानक अशी कामं लागत नाही ती भाऊ बहिणींनो. म्हणून त्यांना मग काय काम लागेल तिकडं पळत्यात, काम लागेल तिकडं पळत्यात. त्यात हाय तर हप्तं, परत दुखणे बहाणे. आणि स्वतः मायरोज पप्पा आजारी पडलेला आहे भाऊ बहिणींनो. आजारी आहे तरी जाते तर कामाला. मग मी काय त्यांना काय पाण्याला ह्याला उठवलं नाही, माझं घरचं आहे, माझी मी आता उठली, भरलंय पाणी. ते आणते तर कामावरून आल्यावर सरपण आणते तर परत तुम्हाला सांगते रानात मग काय बसायला वेळ मिळतो का? नाही मिळत. आणि त्यांचा हात दुखतोय ते छटून छटून. आता जीवावरनं जीव आपण जाणू शकतो का ना भावा बहिणीनो? आपला जसा जीव तसा त्यांचा बी जीव असेलच की. कुठलं कुठलं टेन्शन द्यायचं भावा बहिणीनो. आता गॅस संपलाय काल, मी पण काय बोलली नाही. आता मला पण माहिती आहे तारांबळ चालली आहे आपली पैशा पाण्या वाचणं. तर मी म्हणलं सरपणानं आपलं चुलीवर करून खायला. मी म्हणलं नाही त्यांना गॅस भरून आणा आणि काय बी आणा. मग आपलं तुम्हाला सांगते चुलीवर करायला लागले मी सरपण. बघायचं कुठलं कुठलं आई एक आहे का भावा बहिणीनो? सरतर घर परपंच म्हणल्यानंतर किती परपंचाला केलं तरी कमीच पडत आहे, कमीच पडत आहे. तर आता गॅस आता काय पैसा चांगलं कामाचं. रात्री 2-3 दिवस भरलं तर त्यांनी रात्री बाजार घेऊन आलं. आणि बाजार जर नसता आणला आणि गॅस भरून आणला असता तर खाल्लं काय असतं. म्हणून मी म्हणलं आपलं आपलं 2 दिवस भरलेलं आहे तर मस्त गॅस भरायचो पैसा आलं होतं भावा बहिणींनो. पण बाजार घरात बाजार म्हणजे नव्हता घरात बाजार. मग बाजार बाजार भरा म्हणलं आपण काय चुलीवर करून अन्न खायला येईल, पण गॅस भरून आणल्यानंतर खायचं पण पुन्हा काय गॅसवर करून खायला काय आहे का? तर म्हणलं बघू आपलं आणखी 2-4 दिवस काम लागलं तर म्हणलं पुन्हा गॅस भरून आणायचं भावा बहिणींनो, आपलं चुलीवर करते. आणि तसं म्हणायला गेलं तर मी आता चूल आणि गॅस गॅस जरी भरून आणला तर चुलीवर एक टायमिंगचा स्वयंपाक तर मी करणारच आहे भावा बहिणींनो कराय, कारण की गॅस लगेचच उडतो, गॅस परवडत बी नाही, पुरत बी नाही. आता लगेच उडतोय गॅस. म्हणून एक टायमिंग स्वयंपाक गॅसवर करायचा, एक टायमिंगचा चुलीवर करायचा, असं करायचं. म्हणजे गॅस बी पुरतोय आणि चुलीवरचा तसं म्हणायला गेलं तर चुलीवरचा स्वयंपाक बी किती चांगला लागतो सांगा बरं. मस्त असं रात्री तर इतकी मस्त भाजी होलग्याची केली होती ना मायरूच्या पप्पानी, छान छान केली होती. आणि मग तुम्हाला सांगते मी पण सकाळी मेथीची भाजी भाकरी भाकरी एकदम कडक होते त्या, छान होते त्या. मग आता चुलीवरच्या गॅसवरच्यापेक्षा चुलीवरचा स्वयंपाक भारी होतो भावा बहिणी. नाही मी केलं चुलीवर स्वयंपाक, नाही टेन्शन देऊ शकत भावा बहिणीनं मायरूच्या पप्पाला मी. कुठलं कुठलं बघायचं, आपण बी जीवावरला जीव जाणायचा असतो आपला. लय नाही सब लय आपण पहिलं तर तुम्हाला सांगते नवीन गॅस होता का ना, आणि असं सरपणाची जी आबळ व्हायची त्यावेळेस तर असं सरपणा असून चुलीवर स्वयंपाक करू वाटत नसायचा.
पहिलं असं वाटायचं कधी गॅस भरून आणते, तर मी मागच लागायची, गॅस भरून आणा, गॅस भरून आणा. पण आता नाही भावा बहिणीनं, चुलीवर आता कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती जशी असेल आणि तसं पैसं पण होतं पहिलं, पैसा पाणी भरपूर असायचा जवळ, त्यामुळे लगेच गॅस भरून आणायचो बी. पण आता काय, आता तारांबळ चालली भावा बहिणीनं थोडीफार. मग आपण तारांबळ चालली म्हणल्यानंतर आपलं आपलं कुठं तर साथ पाहिजे का ना माणसाला, नवऱ्याला. म्हणून आपलं भाऊ बहिणीनं कुठलाच हट्ट करत नाही, जसं असेल तसं, जसं असेल तसं. आता चुलीवरलं म्हणा गेलं तर काय चुलीवरला काय पहिल्या माणसं चुलीवरच करत होती की अन्न. आणि मला पण लय आवडतं चुलीवर स्वयंपाक बनवायला, जेवण. मायरूचे पप्पा, मायरूचे पप्पा त्यांना पण आवडतं चुलीवरचा स्वयंपाक. गॅस ही आता आलेला आहे, तर पहिल्या बायका चुलीवरच करायचं आणि काय चुलीवरचं अन्न लागायचं, एकच भारी, एकच नंबर. चुलीवरच्या अन्नासारखं अन्न आहे का भाऊ बहिणी? तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं आहे माहिती आहे का, आणि त्यात सकाळी काय झालं होतं माहिती आहे का, मोठ्या नंदाचा बारक्या नंदाचा व्हिडिओ कॉल चालला होता. तर बारकी ननंद खुशाल म्हणती मोठ्या नंदाला ये माझ्याकडं, मी कॉलवर असून मला म्हणली सुद्धा नाही की तुम्ही पण या. म्हणजे किती व परकापणा दाखवला बारक्या नंदानं मला, सांगा बरं. हा, मी कॉलवर असून म्हणली नाही तुम्ही पण या, मायरूला घेऊन ये, बाळाला घेऊन ये, ना तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, अशा म्हणल्या नाही त्या बारकी ननंद. आणि मोठ्या नंदाला म्हणते त्या इतक्या लांब असून ये, आम्ही जवळ असून आम्हाला बोलवत नाही त्या, आणि त्यांना बोलवून घेते त्या इतक्या लांब. पण म्हणायचं तर असतं की हो तोंडाने, येता येत असला तर या तुम्ही पण, आम्ही तिथं जाऊन दारात बसलो असतो, पण गेलो असतो बोलवल्यावर. हा, तर चला भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही बोलवायचं तर बोलवू द्या, आपण बळच जायचं त्यांच्या. बाय.